सकाळ सकाळ सु शुभ सकाळ सगळ्यांना, जय सद्गुरू सगळ्यांना. माझं डेली रुटीनचं मी तुम्हाला एक छोटासा व्लॉग शेअर करत आहे. मी इथे पाणी गरम करून ठेवले आहे. एक ग्लास पाणी नियमित आपण आपल्या डेली रुटीनमध्ये जर फॉलो केलं तरी खूप महत्त्वाशीर आपल्याला ठरणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना हे एक रेफर करू शकते. ही एक चांगली सवयसुद्धा आहे. म्हणजे आपण जर गरम पाणी एक ग्लास पाणी सकाळी पिलं तर कसं जे आपल्या अंगातली निगेटिव्हिटी, परत बुद्धीला कसं म्हणजे आपण रात्री एक सात आठ तास झोपतो तर ते डिहायड्रेशन होतं. त्यामुळे ना जरा सकाळी तुम्ही जर रुटीनमध्ये ठेवलं तर खूप फायदेशीर आहे ही गोष्ट. आणि मग मी सगळं ओपन करून गेट, आमचा जो बाहेरचं वातावरण आहे आणि हे सगळं बाहेर जे पाणी मारायचं काम असतं ते माझ्याकडेच असतं. मग ते सकाळचं मी बाहेर आल्यानंतर सगळं पाणी ड्रमातलं घेऊन स्वच्छ करत असते. आणि त्याचबरोबर उंबरासुद्धा आमचा जो आहे तो पण स्वच्छ करत असते. म्हणजे जी निगेटिव्हिटी असेल बाहेरची ती बाहेरच राहो आणि एक आतमध्ये एक पॉझिटिव्ह विचारण्याने जावं असं मला वाटतं. आणि तसंच पाऊस पण नुसता पडतो, एक तास पडतो, परत दिवसभर पडत नाही, असं म्हणजे ऑगस्ट श्रावण महिन्यामध्ये असंच असतं. मग ते सगळं ऊन सावलीचा खेळ आहे. परत मग मी स्वतःचं पाणी गरम करण्यासाठी परत आमच्याकडे मी जसं बाहेर गेले होते तर हे असे कोणीतरी वाजवणारे आले होते. मला माहिती नाही यांना काय बोलतात, पण नागपंचमीला नाही का म्हणजे असं दारोदारी जातात तसं ते आले होते, वाजवत होते. खूप छान वाजवत होते पण हे.
पंचवीस पंचवीस रुपये द्या ताई. आणि नागपंचमीचा सणा सुखीचा दिवस मागतो बघा. द्या पंचवीस रुपये बेबी. आशीर्वाद लागा तुझा इडा पिडा सरता तुझा मनाचं काम पूर्ण होणार बघा.
हो, माझं फ्रेश वगैरे होऊन झालं. मम्मीने पुरणपोळी बनवून ठेवली होती नागपंचमीचा सण असल्यामुळे. सकाळी पुरणपोळी, आमटी, भात हे सगळं ठेवलं होतं बनवून. मग ते नैवेद्य दाखवायचं होतं. दूध गरम करायला ठेवलं होतं. का सकाळी पण मम्मीने गरम केलं असेल, पण तरी पण असेल तर मी करतेच नक्की, कारण की मग ते खराब होऊन जाईल ह्यामुळे. परत हे असं नागपंचमीच्या दिवशी हे असं चिटकवायचं असतं. जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू. मग हे सगळं पप्पांना सुद्धा हे सगळं नैवेद्य ठेवायची माझी तयारी चालू होतीच. आमच्याकडे असे छोटे छोटे नैवेद्याचे ताट आहेत, मला ते खूप आवडले होते. एकदा मी दादरला गेले होते तेव्हा घेतले होते. नैवेद्याचा मग हा सगळा प्रकार त्यांना दाखवून शेण आणि आमचा उपवास पण होता ना, त्यामुळे तो सोडायचा होता उपवास. मग सकाळी नऊ वाजता मला पण जायचं होतं ऑफिसला. मग माझी अशी काय घाई चालली होती. व्हिडिओ आणि क काम करत करत व्हिडिओ करणं हे जमत नाही, पॉसिबल जास्त नाहीच आहे, कारण की दोन्ही पण गडबड होऊन जातं असं मला तर वाटतं. पण काय कसं आहे की हळूहळू सवय जर होत गेली तर मग ते होईलच नाही. इथे माझी जायची घाई झालेली आहे. सुरू बाय बाय.